ठाणे बेलापूर मार्गावर कोपरखैरणे येथे चालत्या टेम्पोला आग लागली. बेलापूरच्या दिशेतील मार्गिकेवरील घटना. आगीत टेम्पो जळून खाक. कोपरखैरणे येथील धीरूभाई अंबानी हॉस्पिटलजवळ घडली घटना. अग्निशमन विभागाचे दोन बंब व बारा ते चौदा जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. आगीत कोणतीही जीवितहानी नाही.
विचारलं असता ड्रायव्हर बोलतो की <clears throat> कॅबिनच्या खाली आग पकडलेली होती आणि आम्हाला बाजूच्या गाडीवाल्यांनी सांगितलं की तुमच्या गाडीला आग लागली. त्यामुळे त्यांनी बाजूला गाडी करून आग मोठ्या प्रमाणात याला <clears throat> मोठ्या प्रमाणात होती. त्यावेळेस आम्ही आल्यानंतर आम्ही फायर इंजिनच्या सहाय्याने कुलिंग केली.
किती बंब आले होते आणि अ, आग विझवण्यात किती जवानांनी अ, काम केलेलं आहे?
आगीच्या इथे एम I D सीचा एक बंब आणि कोपरखैरणे फायर ब्रिगेड दोन असे बंब होते आणि कर्मचारी कमीत कमी दहा ते बारा कर्मचारी होते.
अ, आपलं नाव काय सर?
माझं नाव पुरुषोत्तम गारड.